ही तीच गुफा आहे ज्या गुफेमध्ये येण्यासाठी मी काय भरपूर दिवसापासून प्लॅनिंग चालू होती माझी, गेल्या महिन्यापासून, आणि आज काय फायनली इथे पोहोचलो. भरपूर बरं वाटलं मित्रांनो, खरं सांगतो. सो इकडं ह्या बघा मित्रांनो, माझ्या मागे दिसतो काय हा दरवाजा आहे, मागचा आहे का पुढचा काय माहीत नाही, वरती गेल्यावर समजेल. मित्रांनो हा आहेत आसवा गडावरतील तोफा, एक मोठी तोफा आहे आणि एक छोटीशीच आहे, तुटलेली आहे थोडीशी, परंतु अजून पण काही चांगल्या कंडिशनमध्ये बघायला आपल्याला दिसत आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि भन्नाटाच्या भरल्या एका ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आजचा टार्गेट आहे आपला आसवागड. सो फायनली आसवागडच्या रस्त्याला तर आपण आहोत आणि चाललोय आता आसवागडावरती. आणि तुम्हाला या आसवागडती येण्यासाठी कुठून कुठे यायला लागेल, सो प्रॉपर त्याचा मी सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, आसावा गडावरती जाण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला बोईसर रोडने या नागझरी गावामध्ये यायला लागेल आणि त्या नागझरीमध्ये तुम्हाला रस्त्याच्या साईडलाच तुम्हाला मामाचं गाव हे दिसेल आणि त्याच रस्त्यानं तुम्हाला सरळ जायचं त्या आसावा गडावरती.
तर मित्रांनो, तुम्हाला आसवा गडावरती जाण्यासाठी सगळ्यात आधी या बोईसर रोडला यायला लागेल आणि तुम्हाला इथं काय पाटी दिसेल एक, मामाचे गाव असं नाव लिहिलं आहे. हा समोर बघा ती पाटी लावलेली आहे, आता सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे ती पाटी पण. आणि या रोडने तुम्हाला यायला लागेल आणि हा सरळ इकडनं रस्ता जात आहे आसवा गडावरती. तर ह्याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे आणि समोर तुम्हाला रस्त्याला जायचं आहे. तुम्ही या रस्त्याने सरळ आले ना की तुम्हाला एक समोर भला मोठा असा बोर्ड दिसतो, मामाचे गाव लिहिलेला. सो तो बघा तिथे लिहिलेला आहे मामाचे गाव. तर इथंच यायचं आणि इथून तुम्हाला हा याच्या साईडनंच रस्ता एक भेटत आहे. हा बघा या साईडने जात आहे, या रस्त्याने जायचं आहे आपल्या आसवा गडावरती. हा तोच रस्ता आहे जो रस्ता आपल्याला आता सरळ त्या आसवा गडापर्यंत घेऊन जाईल आणि याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे. पुढे कुठेही नाही बोलायचं, पुढे रस्ता जिथे जिथे टिक मार्क दिसेल आपल्याला त्या टिक मार्क पाहून आपल्याला जायचं आहे सरळ वरती. आणि आता रस्त्यानं आहे आणि झाडी पाहू शकता तुम्ही माझ्या मागची कशी जबरदस्त अशी झाडी होऊन राहिली. आणि रस्ता कुठला आहे काय माहीत नाही, प्रॉपर रस्ता कुठला आहे <laughs> तिकडे विचारलं होतं त्यांनी, रस्ता कुठला काय सांगितलं काय माहीत नाही. आणि मी काय दुसऱ्याच रस्त्याला चाललो आहे, रस्ता पूर्ण भटकलो ना तर आसवा गडाच्या भोवतालून नुसता फिरतच राहीन. <laughs> अजून काय किती रस्ता राहिला का माहीत नाही, परंतु अर्धी डोंगरी तर चढून झालेली आहे, तरी पण काय ती डोंगरी काय खपत नाही. खूप जास्त काही दम लागला आहे आता. आणि मित्रांनो, मी या आसवागडती जाता जाता मला काय एक अलगच प्रकारची वनस्पती पाहायला भेटली आहे आणि ही वनस्पती मी पहिल्यांदा काही पाहिली आहे, काय कुठल्या काय माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. ही बघता का, ही हे बघा पानं बघा त्याची अलगच. हे बघा, ही कुठली काय वनस्पती आहे काय माहीत नाही. हे बघा, मला पण नाही प्रॉपर माहीत. जर का तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नाव कळवा मला, नाव लिहून आणि सांगा कुठली वनस्पती आहे, कारण की हे वनस्पती तर मी पहिल्यांदा पाहिली इकडे. त्याची पानं पहा, ही तीन तीन पानं एकालाच आहेत. हा कसला आहे रे, हा बघा काय कसला झाडा काय माहीत नाही, माझ्या पण काय समजमध्ये येत नाही. जास्त काय देरी न करता आपण आपल्या रस्त्याला निघूया आणि दुपारभर तोपर्यंत तर पोहोचायला पाहिजे आसवा गडावरती, कारण जर का जास्त ऊन झालं ना तर मग जास्त मग शेकाटायला लागतं आणि तब्येत काय खराब होते, बेकार हालत होते उन्हाकारण. तर लवकरच जाऊया, जल्दी जल्दी जितका हो शकेल तितका. आपल्या डोंगरीवरती पोहोचलो काय माहिती नाही, परंतु इकडं काय असा सपाट जागा आलेला आहे, सपाटसारखा आहे पुढे, आणि बघतो काय कुठला एरिया काय माहीत नाही. आणि आपण काय पहिल्यांदा आलो इकडं. तो दिसतं का, तो आहे आसवागड आणि याचा मेन एंट्रन्स कुठं आहे काय माहीत नाही मला, परंतु आता मी काय असा चढणार आहे, असा असा असा, आणि इकडनं ती त्या तिथे एक गुफा आहे त्या तिकडे, सो तिकडे सगळ्यात आधी जाणार आहे आणि नंतर तिकडनं असा चढून आणि तिकडनं परत तसा जाणार आहे. सो फायनली चला फटाफट जाऊया. बसलो आपण, रस्ता पण काही प्रॉपर भेटत नाही. अरे बाबू, रस्ता काय कुठून आहे काय माहीत नाही. सो आता ते झाडीमध्ये पोहोचलो. रस्ता पहा मित्रांनो, रस्ता कसा आहे. हो, तिकडे खालती काय कोणीतरी ऐकवत आहे काहीतरी तोडताना लाकूड बिकूड. सो तिकडनं नाही जाणार. आणि आता इकडे रस्ता असा पडलेला आहे आणि असं वाटायला लागलं आहे आता मी ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आलो आहे. हा खरंच मित्रांनो तसंच वाटायला लागलं आहे, कारण की झाडी पाहा ना तुम्ही पूर्ण अशी झाडी, या झाडीमध्ये एकटाच. आणि आता इकडनं जायला तर जाईन, पण येताना मग बघूया कशी हालत होते आपली.
सो बेकार कंडिशन झाली आपली आज मित्रांनो. रस्ता पण नाही माहीत आणि काय नाही, कुठल्या तरी रस्त्याला भटकत आलो, माहिती नाही हा कसला रस्ता, जाम बेकार. सर पहिलीला चढायला लागेल. मॅपवर पण चेक केलेला नाही आपण. एकदा मॅपवरती चेक करतो, कारण की 1 तास झालेला आहे या जंगलामध्ये भटकंती करून. हो, आता फायनली मॅपवरती गोसतो रस्ता. मी रस्ता पूर्ण भटकलो, रस्ता कुठला आहे का माहीत नाही आणि मॅपवरती पण चेक केलं आहे, परंतु माकड आहे माकड मित्रांनो. पुढे मित्रांनो माकड आहेत, भेटली तर दाखवेन. सो मित्रांनो रस्ता काय कुठला आहे माहीत पडत नाही आणि मॅपवर बघितला तर तो पण काय कुठल्या कुठं दाखवत आहे. अजून तर त्या तिकडे खालतीच दाखवतो, अर्ध्या रस्त्यात आहे, आसवागडच्या डोंगरीला चढत आहे आणि तिकडे खालती दाखवतो असा मॅपवरती. सो मित्रांनो तसं जर तिकडं त्या डोंगरीतून बघितलं ना, त्या डोंगरीवरून तर काय एवढा या असा काय वाटला नाही, परंतु जेव्हा उतरलो प्रत्यक्षात या झाडीमध्ये सो तेव्हा माहिती पडला रस्ता कुठेच काय समजत नाही. आणि आपल्या जीवनातला काय आहे हा पहिला असा ॲडव्हेंचर झालाय की तिथं आपल्याला रस्ताच सापडत नाही. मागचा बघता का हा व्ह्यू कसा एकदम खडकाला चाललोय मित्रांनो गुफा पाहण्यासाठी. गुफा काही थोडासा श्लोक भेटलाय गुफेचा, ह्या काय पुढेच आहे इकडे, नंतर कुठे आहे रे बाबा, हां ती तिकडे आहे वाटतं. सो असं या याला चाललोय. रस्ता पहा मित्रांनो, एकदम खडकाला चाललोय. तर काय पाय बाय स्लिप झाला ना समजायचा खालती, जाम बेकार, बहुत जबरदस्त, फार भारी वाटतं मित्रांनो. कारण तर रिस्क पण तेवढीच आहे. या गुफेकडे जायचा असल्यास सांगितलं तर मित्रांनो मी त्या डोंगरीवर होतो आणि असा चालत आलो, याच्यावर असा चढलो आणि इकडनं असा आलो. सो पूर्ण असा, आणि ती बघा तिथे गुफा आहे त्या साईडला, गुफेकडे जावं. आणि रस्ता काय बहुत जबरदस्त. ओ बाई बाई, पाहून राहिला काय हो.
सो मित्रांनो, ही बघा, ही आहे गुफा. ही पाहिली का तुम्ही? किती भरपूर मोठी इथे आहे, एक नंबर. याच्या आतमध्ये पण जाऊ आपण. ही तीच गुफा आहे ज्या गुफेमध्ये येण्यासाठी मी काय भरपूर दिवसापासून प्लॅनिंग चालू होती माझी, गेल्या महिन्यापासून, आणि आज काय फायनली इथे पोहोचलो. भरपूर बरं वाटलं मित्रांनो, खरं सांगतो. सो इकडं ह्या बघा मित्रांनो, पाणी आहे याच्या आतमध्ये. आणि इथं काय आपल्या तिकडे महालक्ष्मी संतोषी मातेच्या इथं हे बनवलेलं आहे, हा डोंगर. आणि हा इथं पण आहे, दगडावरती देव लावलेला आहे. आणि हे बघा, असं काय पूर्ण आहे, असा लुक आहे या गुफेचा. आणि समोरून पण तुम्हाला दाखवतो प्रॉपर. मित्रांनो हा बघा, इकडं काय भिंत बनवलेली आहे ती बघा, दगडाची. आणि असा काय तला आहे हा बघा, बहुत सही. आणि इथं डोंगर बनवलेला आहे. आणि हा ते पण हा बघा. आणि आता कुंडी बनवली आहे ती शंकराची, इकडे पण हे बघा. पाणी बघा मित्रांनो, एकदम म्हणजे क्लिअर आहे, क्लिअर पूर्ण पाणी. आणि असा काय व्ह्यू आहे या गुफेचा. मित्रांनो हा बघा, इकडनं एक दुसरा रूम सारखा आहे असा पूर्ण. आणि ही भिंत पहा मित्रांनो बनवलेली आहे, एकदम जबरदस्त मजबूत याला बनवली. आणि हा एक असा भरपूर मोठा रूम आहे सारखा, रूम सारखा भरपूर स्पेस आहे याच्यामध्ये. फायनली गुफा तर बघितली आपण, आणि आता जायचं आहे आपल्याला वरती आसवागडावरती. अजून तर वरचं पण भरपूर सारं बाकी राहिलं आहे आपल्याला बघण्यासाठी. आणि इथून काय आता जाऊया. मस्त भारी वाटली, भरपूर मोठीशी ही गुफा आहे. एकदा नक्की भेट द्या मित्रांनो, खरं सांगतो बरं वाटेल तुम्हाला पण. आणि आता आपल्याला रस्ता शोधायचा आहे वरती जाण्यासाठी. सो इकडनं ह्या साईडनं जायला लागेल. सो चला तर, भरपूर मोठी काही गुफा आहे आणि असा दगडीचा बनवलेला आहे. हा बघा, त्याच्यावर नावं बिवं सगळे टाकले. तसं बेकार वाटतं यार मित्रांनो, खरं सांगतो. अशा चांगल्या वास्तू आहेत ना ज्या जुन्या काळातल्या, त्याच्यावर खरंच नावं नका टाकू, बेकार वाटतं. कारण की आपण इतिहास टिकवण्याचा प्रयत्न करायचा, त्याचा उजाडण्याचा नाही. सो खरं सांगतो, असं करू नका. आणि आता गुफेला बाय बोलूया आणि आता जाऊया पुढे रस्ता शोधत. आणि एक दुसरी मित्रांनो इकडे पुढं गुफा आहे. हां हे बघा, हे बघा, दिसते का मित्रांनो? हे बघा पूर्ण, परंतु हे जास्त काय मोठी नाही मिळत, लहानच आहे, परंतु पूर्ण गुफा टाईप आहे. ह्याच्यामध्ये पण असा तेवढाच स्पेस आहे, भरपूर मोठे आहे. आणि आता आपल्याला काय रस्ता शोधायचा आहे पुढं वरती चढण्यासाठी. रस्ता तर भेटणार मित्रांनो. फायनली आपल्याला गुफेचे दर्शन तर झालं. हा समोरचा कडा पाहता का कसा आहे पूर्ण, हा एक नंबर, बहुत सही, बहुत डेंजर. आणि आपल्याला आता हा रस्ता काढत काढत जायचा. हा समोरचा हाच रस्ता आपल्याला आता काय वरती घेऊन जाईल, कुठे परत जातो काय माहिती नाही, परंतु चला रस्ता पण सापडलेला आहे. जास्त काय खाडाखोड करायला लागली नाही. आणि चढण्यासाठी काय पायऱ्या बनवलेल्या आहेत मित्रांनो, दाखवतो समोरून. हा बघा, अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत अर्धे चढण्यासाठी. तर हाच रस्ता आहे प्रॉपर. सो फायनली आता या रस्त्याने जाऊया, आजूबाजूला कुठंच नाही. अरे इकडं काय थोड्या थोड्या गुफा आहेत छोटे छोटे, आणि या पायऱ्या बनवलेल्या आहेत चढण्यासाठी. हा बघा इथं, हा बघा टिक मार्क बनवलेला आहे आणि याच्यानंच सरळ आपल्याला जायचे. टिक मार्कला फॉलो करीत वरती जायचे. आणि हा बघा इकडनं जात आहे रस्ता, अजून तिकडे टिक मार्क दिसली. आणि हा काय बनवलेली भिंत काय आता पडक्या अवस्थेमध्ये तुटले. आपल्याला मित्रांनो वरती चढलो आणि आता मेन दरवाजा पण दिसत आहे जिकडनं आपण जाणार आहोत. सो असे तलतलत्या उन्हामध्ये जाम बेकार उभा लागला आता मित्रांनो, खरंच घाम काय जबरदस्त येऊन राहिला आहे. आणि आपण काय किल्ल्यावर फिरायचं काय सोडायचं नाही, आपण इतिहास जपून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला ह्या रस्त्याने जायचं, ह्याच रस्त्यानं, परंतु इकडून एक रस्ता जात आहे, त्याला बघूया नेमकं काय आहे या रस्त्यानं. या रस्त्यानं काय आहे, काय काय आहे. अरे बाबो, इकडं पण जागजागेवरती बघा मित्रांनो, इकडं गोदीव टाके इथं काय बोर्ड लावलेला आहे. आणि हा समोरच आहे हा छोटासा, ह्या टाकेचे साईज नाव असेल. आणि ह्याच्या पुढं काय आहे अजून काय माहीत नाही, हे आहे का ते आहे पुढं सॉरी सॉरी मित्रांनो, ते नाही, हे आहे. हे बघा, हे इथं हे गोदीव टाका. मला वाटलं तिकडं आहे ते असेल. सो मित्रांनो, हे आहे गोदीव टाकं, तिकडलं नाही. सो इकडं पण एक टाका आहे, पाण्याचे टाकं. आणि ह्या साईडला काय नाही मिळत. जिथं जिथं काय असेल ना तिथं अशा प्रकारचे नोटीस बोर्ड लावले असतील. हे बघा, सूचना दिलेल्या आहे त्याच्यावरती. कोणत्या साईडला? खोदीव, खोदीव, सॉरी गोदीव मी बोललो, खोदीव टाके आहे ते. मी पण वाचताना चूक केली. कुठला दरवाजा काय माहीत नाही, मेन दरवाजा आहे का कुठला आहे तो. आता वरती गेल्यावर बोर्ड बीड लावलेलं असेल ना तिकडेच समजेल. आणि हा इकडं नाही, रस्ता इकडं आहे त्या साईडनं. सो मित्रांनो, हा माझ्या मागे दिसतो काय, हा दरवाजा आहे. मागचा आहे का पुढचा काय माहीत नाही, वरती गेल्यावर समजेल. हा, सो असा काय दरवाजा आहे. हा महादरवाजा, तिकडे बोर्ड लावलेला आहे, महादरवाजा आहे. हा आहे काही वरचा व्ह्यू. आणि आपण महादरवाजानंतर आज चाललोय आता. आणि इकडं बोर्ड लावलेला आहे महादरवाजाचा. हा आहे महादरवाजा, हा बघा बोर्ड दिलेला आहे. सो फायनली मित्रांनो, आपण टोटली मेन पॉईंटवरती पोहोचलेलो आहे. आणि समोर आहे तशा भल्या मोठ्या तोफा, तुम्हाला दाखवतो. समोर तोफा आहेत त्या साईडला, समोरून दाखवेन तुम्हाला. आणि अजून परत काय चांगल्या प्रकारे चांगल्या कंडिशनमध्ये आहे, हे बघा. आणि त्या साईडला एक छोटीशी तोफ आहे. तर मित्रांनो, हा आहेत आसवा गडावरतील तोफा. एक मोठी तोफ आहे आणि एक छोटीशीच आहे, तुटलेली आहे थोडीशी, परंतु अजून पण काही चांगल्या कंडिशनमध्ये बघायला आपल्याला दिसत आहेत. सो अजून पुढे बघूया काय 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 बघण्यासारखं आहे या आसवा गडावरती, ते पाहूया आणि तुम्हाला पण दाखवेन. दोन टाक्या आहेत तोफांचे, सरळ पुढे आले ना काय इकडे एक आहे आणि हा एक आहे भला मोठा असा पाण्याचा टाका. ह्याच्यामध्ये पण काय पाणी आहे भरलेलं. आणि आत काय किती ओंड असेल काय माहीत नाही, परंतु पाणी आहे ह्याच्यामध्ये पण. आणि अजून काय तिकडे त्या साईडला जाऊन बघूया, तिकडे काय बघण्यासारखं आहे. नंतर त्या साईडला पण जाऊया. त्या टाक्यांच्या पुढे आलं ना की अजून एक दुसरं आपल्याला टाकं पाहायला दिसतं पाण्याचं, बांधीव टाके असं ते टाकेचं नाव आहे. आणि भरपूर मोठा असा टाका आहे.
ह्या साईडला. सो माझ्या मागे दिसतो का तुम्हाला, हा आहे बांधीव टाका. भरपूर मोठा असा आहे टाका, परंतु याच्यामध्ये काय पाणी आता राहिलेलं नाही मिळत. आणि तिकडे उतरायला पण शिड्या बनवल्या आहेत मित्रांनो, जबरदस्त. हे आहे बांधीव टाका आणि ते पण काय तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि अजून काय दुसरं काय बघण्यासारखं आहे बघूया या आसवागडावरती. आणि जाग्या जागेवरती असे मित्रांनो खोदलेले आहेत, हे बघा विहिरीसारख्या केलेल्या आहेत. हे भरपूर मोठे खोल असे गड्डे गड्डे करून ठेवले आहेत, खड्डे. आणि ह्या साईडला काय आहे काय माहीत नाही. मित्रांनो या तोफानच्या जरासं पुढं आलं ना ह्या साईडनं, आपण त्या साईडनं गेलो होतो, आता ह्या साईडनं. सो ह्या साईडनं इकडं काय एक असा झोपडी बनवून ठेवलेला आहे. इथं जर का नाईटला ये दुसरं ट्रेकर लोक येतात आणि नाईटला पण इकडे कॅम्पिंग करतात. तिकडे चुली उली बनवून ठेवलेल्या आहेत आणि इकडे झोपडा पण बनवलेला आहे. सो आणि या साईडला काय कुठला बोर्ड लावलेला काय माहीत नाही. हा सो किल्ले आसवागड हा पूर्ण इकडं त्याचा पूर्ण यो म्हणजे दिलेला आहे, नक्शा बनवलेला आहे, मॅप बनवलेला आहे आणि त्याच्यावर तो आसवागड कसा आहे पूर्ण त्याचा दाखवलेला आहे, कुठून कुठून दरवाजा आहे. सो पूर्ण डिटेल्स याच्यावरती दिलेले आहे. आणि एक रस्ता काय ह्या साईडनं पण आहे, ह्या साईडनं इकडनं दुसरं चढत असतील. सो इकडला एक रस्ता आहे. इकडनं जसं सरळ आलं ना काय सरळ येताच तुम्हाला इकडनं एक जबरदस्त असा व्ह्यू दिसेल, एक नंबर. दाखवू का? असं का सुंदर सह्याद्री. ओहो, हा बघा मित्रांनो जबरदस्त असा व्ह्यू आहे, एक नंबर. आणि इथं परत काय असं भिंत बनवलेली आहे. आज कोणीच नाही मिळत गडावरती, खाली मी एकटाच आहे. आणि ह्या साईडनं काय सो नाही मिळत तिकडनं. सो आता इकडनं सरळ जाऊ त्या साईडला. सो चला मित्रांनो आता काय रिटर्न उतरणीला लागलोय मी पण. आता ह्या साईडला मला जायचं आहे आणि ती राहिली आपली डोंगरी, त्या डोंगरीवरती जायचं आहे. बरं झालं उन्हाळ्याचा दिवस होता, जर का पावसाळ्याचा असताना तर याच्याहून बेकट परिस्थिती झाली असती, म्हणजे परिस्थिती बेकट बिकट <laughs> बिकट परिस्थिती झाली असती. परंतु बरं झालं काय उन्हाळ्याचा आहे. जीवनातला असा पहिला हा ट्रेक झाला आहे की ज्याच्यामध्ये मी पूर्ण धांदरून गेलो, पूर्ण घाबरलो रस्ता शोधण्यासाठी, कारण की एकटा या जंगलामध्ये कधी काय होईल काय सांगता येत नाही. सो भरपूर घाबरून गेलो होतो, धांदरली ती माझी पूर्ण. परंतु आता फायनली मेन रस्त्यावरती येऊन पोहोचलेलो आहे. आणि आता काय जातो, फक्त एक डोंगरी आहे ती तुम्हाला दाखवली ती चढून आणि नंतर तिकडनं जाईन. सो मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि लवकरच भेटूया नवीन ॲडव्हेंचरमध्ये. चला तोपर्यंत जय जोहार, जय आदिवासी.